साईबाबाच्या दर्शनाने प्राप्त होणारी मनशांती व मिळणारा आत्मविश्वास यामुळे शिर्डी हे भारतासह जगभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. साईबाबांसाठी हिंदू मुस्लिमांसह सर्व लोक समान होते. त्यांनी धर्मनिरपेक्षतेची शिकवण दिली. सबका मालिक एक हे साईंचे बोल होते. आज अनेक ठिकाणी साई भक्त दरवर्षी साई पालखी आयोजित करतात, तर काही भाविक साई भंडारा अन्नदानाचं पुण्य घेतात. Lakshmi Chhaya apartment, B wing, Vinayak Nagar, Kakasaheb Deodhar, P V G college समोर, रिलायन्स पेट्रोल पंप मागे, दिंडोरी रोड, पंचवटी, नाशिक या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते गणेश रमेश उन्हवणे आणि नम्रता गणेश उन्हवणे यांच्या वतीने भव्य साई भंडारा मोठ्या आनंदात गुरुवार पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत संपन्न झाला. यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. काही भाविकांनी श्री साईबाबा आणि श्री स्वामी समर्थ यांच्या वेशभूषा आनंदाने साकारल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना भाविकांनी दिली.
मी विलास आहिरे या ठिकाणी आमचे नेते गणेश भाऊ नवणे यांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी शाही भंडारा, त्याचप्रमाणे साई समर्थ यांचा सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्या वतीने प्रदर्शित झाला. सर्व स्तरातील लोकांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो की यापुढे त्यांनी असेच कार्यक्रम आपल्या या भागात करावे अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्या प्रयत्नातून प्रत्येक वर्षी या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम होत असतात. मी त्यांचे व त्यांच्या कार्यकर्त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी गणेश भाऊ यांच्या प्रयत्नातून रक्तदानाचे शिबिर मोठ्या प्रमाणात आयोजित केले. त्याला उत्तम असा प्रतिसाद या कार्यकर्त्यांनी दिला, त्याचबरोबर तेथील सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला, नागरिकांनी दिला. मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योगाच्या औचित्य साधून, त्याचप्रमाणे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून त्याच्या आदल्या दिवशी विनायक नगर परिसर आपला लक्ष्मी छाया अपार्टमेंट येथे गणेश उन्हवणे आणि नम्रताताई उन्हवणे यांच्या सौजन्याने आज साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि नेहमीच विनायक नगर परिसरात वेगवेगळे विविध उपक्रम राबवले जातात आणि उन्हवणे आणि संपूर्ण म्हणजे लक्ष्मी छाया अपार्टमेंट असेल किंवा साईसिद्धी अपार्टमेंट असेल आणि इतर संपूर्ण परिसरातील नागरिक एकत्र गोळा होतात आणि अशा प्रकारे सगळं एकत्रित पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम राबवत असतो. आणि आज या साई भंडाऱ्याचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्याप्रमाणे रक्तदान शिबिर देखील भरवण्यात आलं आहे आणि असेच विविध उपक्रम घेऊन आम्ही समाजाची सेवा करत असतो.
नमस्कार, मी गणेश रमेश उन्हवणे, लक्ष्मी छाया अपार्टमेंट, आमचे विनायक नगर परिसरातले लोक साई सिद्धी अपार्टमेंट म्हणले साई भंडारा उत्सव करताना.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.